प्रश्न पहिला, शबरीमला या मंदिरात महिलांना प्रवेशबंदी होती व सर्वोच्च न्यायालयाने याच्याविरुद्ध दिनांक अठरा जुलै दोन हजार अठरा रोजी निर्णय देऊन हे मंदिर सर्वांसाठी खुले करण्याचा निर्णय दिलेला आहे. तर शबरीमला हे मंदिर कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत एक कर्नाटक, दोन तामिळनाडू, तीन केरळ आणि चार बिहार. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन केरळ. प्रश्न दुसरा, देशात व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात कधी करण्यात आली? याचे पर्याय आहेत एक एकोणीसशे त्र्याहत्तर, दोन एकोणीसशे नव्याण्णव, तीन एकोणीसशे पन्नास आणि चार दोन हजार सहा. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय एक, देशात व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात एकोणीसशे त्र्याहत्तर साली करण्यात आली. प्रश्न तिसरा, दोन हजार अठरा सालच्या फोर्ब्स मासिकाच्या जागतिक सर्वाधिक शक्तिशाली व्यक्तींच्या यादीत प्रथम क्रमांकावर कोण आहे? पर्याय एक शी जिनपिंग, दोन व्लादिमीर पुतीन, तीन नरेंद्र मोदी आणि चार डोनाल्ड ट्रम्प. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग. प्रश्न चौथा, ब्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाध्यक्ष कोण आहे? पर्याय आहेत एक नागनाथ कोतापल्ले, दोन सदानंद मोरे, तीन अरुणा ढेरे आणि चार लक्ष्मीकांत देशमुख. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अरुणा ढेरे. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? पर्याय एक नेल्सन मंडेला, दोन सचिन तेंडुलकर, तीन राजीव गांधी आणि चार नरसिंहा राव. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नरसिंहा राव. प्रश्न सहावा, दोन हजार एकोणीसच्या ऑस्करसाठी भारतातर्फे कोणता चित्रपट पाठवण्यात आलेला आहे? पर्याय आहेत एक न्यूटन, दोन व्हिलेज रॉकस्टार, तीन कोर्ट आणि चार बर्फी. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन व्हिलेज रॉकस्टार. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्या भारतीय व्यक्तीला दोन हजार अठराचा रेमन मॅगसेसे पुरस्कार प्राप्त झाला आहे? याचे पर्याय आहेत एक सोनम वांगचुक, दोन विराट कोहली, तीन कैलास सत्यार्थी आणि चार आमिर खान.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सोनम वांगचुक. आमिर खानच्या थ्री इडियट्स या पिक्चरमधील प्रसिद्ध कॅरेक्टर फुंगसुक वांगडू हे सोनम वांगचुक यांच्यावर आधारित आहे असं बोललं जातं. प्रश्न आठवा, कजहिंद हा संयुक्त युद्ध सराव भारत व खालीलपैकी कोणत्या देशाच्या लष्करामध्ये पार पडला? पर्याय क्रमांक एक जपान, दोन नेपाळ, तीन चीन आणि चार कझाकिस्तान. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कझाकिस्तान. प्रश्न नववा, रशियाकडून भारताने खालीलपैकी कोणती संरक्षण प्रणाली खरेदी केली आहे? पर्याय एक राफेल विमान, दोन एस चारशे हवाई संरक्षण प्रणाली, पर्याय तीन एम साठ रणगाडे आणि चार ॲपाचे हेलिकॉप्टर. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एस फोर हंड्रेड. ही बहुउद्देशीय रडार डिटेक्शन आणि टार्गेटिंग सिस्टम आहे. प्रश्न दहावा, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये दुबई येथे पार पडलेल्या आशिया चषक भारताने कोणत्या संघास पराभूत करून जिंकला? पर्याय एक पाकिस्तान, दोन श्रीलंका, तीन बांगलादेश आणि चार अफगाणिस्तान. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बांगलादेश. प्रश्न क्रमांक अकरा, ऑलिम्पिकच्या इतिहासात सर्वाधिक सुवर्णपदके मिळवणारा खेळाडू कोण? पर्याय एक उसेन बोल्ट, दोन मायकल फेल्प्स, तीन मायकल शुमाकर आणि चार रॉजर फेडरर. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मायकल फेल्प्स. मायकल फेल्प्स याने एकूण चार ऑलिम्पिकमध्ये तेवीस सुवर्णपदकाची कमाई केलेली आहे. प्रश्न बारावा, एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेगवान दहा हजार धावा कुणी पूर्ण केल्या आहेत? पर्याय क्रमांक एक सचिन तेंडुलकर, दोन रिकी पॉन्टिंग, तीन महेंद्रसिंग धोनी आणि चार विराट कोहली. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार विराट कोहली. विराट कोहलीने दोनशे पाचव्या सामन्यामध्ये दहा हजार धावांचा टप्पा पूर्ण केलेला आहे. यासाठी सचिन तेंडुलकरला दोनशे एकोणतीस सामने खेळावे लागले होते. प्रश्न तेरावा, राज्य शासनाने युवती व महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिनबाबत माहिती व ते कमी किमतीत उपलब्ध करण्यासाठी कोणती योजना चालू केली आहे? पर्याय एक अस्मिता, दोन उजाला, तीन उज्ज्वला आणि चार सक्षमा. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अस्मिता. प्रश्न चौदावा, खालीलपैकी कोणती योजना भारत सरकारने ऐतिहासिक शहरातील ऐतिहासिक ठिकाणांचा विकास करण्यासाठी सुरू केली आहे? याचे पर्याय आहेत एक उडान, दोन हृदय, तीन सहज आणि चार जिज्ञासा.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हृदय. प्रश्न पंधरावा, एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय एक प्रणव मुखर्जी, दोन शीला दीक्षित, तीन नरेंद्र मोदी आणि चार शशी थरूर. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नरेंद्र मोदी. प्रश्न सोळावा, महाराष्ट्र पोलिसांनी हरवलेल्या मुलांचा शोध घेण्यासाठी कोणती मोहीम राबवलेली आहे? पर्याय एक शोध, दोन ऑपरेशन मुस्कान, तीन त्रिनेत्र आणि चार ऑपरेशन संगम. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ऑपरेशन मुस्कान. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा, दोन हजार अठरामध्ये पाकिस्तानमध्ये सार्वत्रिक निवडणुका होऊन इम्रान खान यांच्या पक्षास सर्वात जास्त जागा मिळाल्या. इम्रान खान यांच्या पक्षाचे नाव काय? पर्याय क्रमांक एक पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ, दोन पाकिस्तान मुस्लिम लीग, तीन पाकिस्तान पीपल्स पार्टी आणि चार मुत्ताहिदा कौमी मुव्हमेंट. याच्याबरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक एक पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ. प्रश्न अठरा, जगात रोहिंग्यांचा स्थलांतराचा प्रश्न चर्चेला जात आहे, ते कोणत्या देशातून स्थलांतरित झाले आहेत? पर्याय क्रमांक एक बांगलादेश, दोन म्यानमार, तीन पाकिस्तान आणि चार थायलंड. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्यानमार. म्यानमारमध्ये झालेला सांप्रदायिक हिंसाचार व लष्करी कारवाई यामुळे तेथील रोहिंग्या मुस्लिम भीतीमुळे बांगलादेश व इतर शेजारी राष्ट्रामध्ये स्थलांतरित झाले आहेत. प्रश्न एकोणीस, भारत व फ्रान्स या देशांच्या पुढाकाराने आंतरराष्ट्रीय स्तरावर सौर आघाडी स्थापन करण्यात येत आहे, त्याचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय एक गुरुग्राम भारत, दोन पॅरिस फ्रान्स, तीन नेपाळ, चार ढाका बांगलादेश. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गुरुग्राम भारत. प्रश्न विसावा, महात्मा गांधी स्वच्छतेबद्दल आग्रही होते. दोन हजार एकोणीसच्या गांधी जयंतीपर्यंत स्वच्छ भारत अभियानाद्वारे एक स्वच्छ भारत अर्पण करून गांधी जयंती साजरी करण्याचं आवाहन पंतप्रधान मोदी यांनी देशवासियांना केले आहे. आपण दोन हजार एकोणीस साली महात्मा गांधीजींची कितवी जयंती साजरी करणार आहोत? याचे पर्याय आहेत एक एकशे पंच्याहत्तर, दोन एकशे साठ, तीन शंभर आणि चार एकशे पन्नास. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आपण गांधीजींची दोन हजार एकोणीस साली दीडशेवी जयंती साजरी करणार आहोत.